नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, आता येत्या सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी आहे हरतालिका. बघा, ज्याप्रमाणे नक्षत्रामध्ये चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, देवांमध्ये विष्णुश्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगाश्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरतालिका व्रत हे व्रतामध्ये श्रेष्ठ मानले जाते. म्हणून या व्रताचे या व्रताने मनुष्य पापांपासून मुक्त होतो, सात जन्माचे पातक त्याचे नाहीसे होते आणि स्त्रियांचे सौभाग्य वाढत असते. तर असेच हे हरतालिकेचे व्रत, या व्रताविषयी आपण आज माहिती पाहणार आहोत. तर हे व्रत कधी करावे, या व्रताची पूजा कशी करायची, या व्रतामध्ये काय काय साहित्य लागणार आहे, हे सर्व आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, हरतालिका व्रत हे वर्षा ऋतूत येते. वटसावित्री, मंगळागौर व हरतालिका ही महाराष्ट्रातील स्त्रियांची अतिशय आवडती अशी व्रतं असतात. त्यातच हरतालिका व्रताचे एक खास वैशिष्ट्य आहे. या व्रताची देवता भगवान शिव व माता पार्वती आहेत. पूर्वजन्मी सती पार्वतीने शंकराला वरले होते. तिचा पिता दक्ष प्रजापती याने एकदा यज्ञात भगवान शंकरांचा अपमान केला. तो सतीला सहन झाला झाला नाही. त्यामुळे माते मा पार्वती मातेने यज्ञकुंडामध्ये स्वतःला जाळून घेतले व त्यानंतर ती हिमालयाची कन्या म्हणून जन्माला आली. पुन्हा कडक तप करून ती भगवान शंकरांची अर्धांगिनी झाली. अशी ही दृढनिश्चयी स्वाभिमानी पतिव्रता पार्वती सर्व स्त्रियांचे महान आदर्श आहे. म्हणून तिची पूजा करून तिच्याकडे आपल्या पतीसाठी आरोग्य व उदंड आयुष्य मागायचे असते, त्यांना प्रार्थना करायची असते. आता आपण पाहूया या पूजेसाठी आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे. तर आपल्याला फुलं लागणार आहेत, बेल आणि पत्री लागणार आहेत. पत्रीचा विशेष महत्त्व मानलं जातं. एकवीस प्रकारची पत्री आपल्याला जेवढी मिळतील तेवढी, पण आपल्याला एकवीस प्रकारची पत्री यामध्ये लागत असतात. फळं लागत असतात, वस्त्रमाळ, गणपती, ओटीचं साहित्य, विड्या विड्याचं साहित्य आपल्याला लागणार आहे, दिवा, धूप नैवेद्यासाठी आणि विशेष म्हणजे पंचामृत आणि विशेष म्हणजे आपल्याला वाळू लागणार आहे महादेवासाठी बनवण्यासाठी. तर बघा, सर्वात अगोदर आपल्याला एक चौरंग किंवा पाट टाकून घ्यायचा आहे, त्याच्यावर वस्त्र अंथरवायचे आहे. आता तुम्ही वस्त्र नाही अंथरले तरीही चालणार आहे. आणि त्याच्यावर आपल्याला सर्वात अगोदर दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे, दिव्याची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. बघा, हे व्रत कुमारिका मुलीही करू शकतात. कुमारिकेने इच्छित वर प्राप्ती मिळावी यासाठी हे व्रत केलं जातं. सुवासिनीने आपलं अखंड सौभाग्य राहावं यासाठी हे व्रत केलं जातं. बघा, त्याच्यानंतर आपल्याला सर्वात अगोदर गणपती आपल्याला पूजन करून घ्यायचं आहे, गणपतीचं पूजन करून घ्यायचं आहे. तर बघा, इथे मी गणपती घेतलेला आहे, तुम्ही सुपारी सुद्धा घेऊ शकता.
तर बघा, आपल्याला गणपती बाप्पाचा अभिषेक करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पाला अगोदर पाण्याने, नंतर पंचामृताने, परत पाण्याने अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक करत असताना आपल्याला ओम गंगणपतये नमः, ओम गंगणपतये नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. बघा, कुठलीही पूजा करत असताना आपण सर्वात अगोदर गणपती बाप्पाचं पूजन करत असतो. तर बघा, अशा प्रकारे जोड विड्याचं पान ठेवायचं, त्याच्यावर अक्षदा टाकायच्या आणि त्याच्यावर गणपती बाप्पाला ठेवायचं आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पाची पंचोपचारे आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. अन गंध, अक्षदा, धूपदीप दाखवायचा, जानवं घालायचं गणपती बाप्पाला, फुलं, वस्त्रमाळ घालायची, नैवेद्य दाखवायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची आहे. तर हरतालिकेचे व्रत हे भगवान शंकरांना प्रसन्न करण्याबरोबरच देवांचे तात्काळ आरोग्यदायी आशीर्वाद मिळवून घेण्यासाठी व शरीर मन तृप्त करण्यासाठी असे हे व्रत केले जाते. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला गणपती बाप्पाची पंचोपचारे छान पूजा करून घ्यायची आहे. वस्त्रमाळ घालून घ्या त्यांना, त्याच्यानंतर त्यांना फुलं जर असतील तुमच्याकडे तर फुलं वाहून घ्या. हे बघा, आता या पूजेमध्ये आपल्याकडे ज्या वस्तू असतील त्याचा तुम्ही वापर करायचा आहे. असं नाही की इथे दाखवलं आहे मग ह्याच वस्तू पाहिजेत असं काही नाही. बघा, आपल्या आपल्यापैकी बऱ्याच जणांना ही पूजा तर करायची असते पण वेळ नसतो, वेळेअभावी त्यांना असं वाटतं की या पूजेमध्ये खूप वेळ लागतो. तर असं काही नाही आहे, तुम्हाला तुमच्या वेळेप्रमाणे तुम्ही ही पूजा करू शकता आणि जेवढं तुमच्याकडे साहित्य असेल त्यामध्ये सुद्धा अशा प्रकारे तुम्ही पूजा करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर बघा, आता आपल्याला गणपती बाप्पाची पूजा झाली, त्याच्यानंतर आपल्याला वाळू घेतलेली आहे आपण, तर त्या वाळूने आपल्याला महादेवाची पिंड बनवायची आहे. तर बघा, ही जी वाळू घेणार आहोत तर ती वाळू स्वच्छ असावी आणि जर तुम्हाला वाहत्या पाण्यातील जर वाळू मिळाली तर खूप छान, तुम्ही ती वाळू आणून अशी ही पिंड बनवू शकता. पण नाही मिळाली तर जी कुठली वाळू मिळेल फक्त तिला तुम्ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि ओली करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे महादेवाची पिंड बनवायची आहे. आणि पिंड बनवत असताना जो निमुळता भाग असतो तो आपल्याला उत्तरेकडे करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला पिंड तयार करायची आहे. आणि बघा, या पिंड जेव्हा आपण तयार करू त्यासोबतच आपल्याला नंदीही बनवायचा असतो, कारण जिथे महादेव असतात तिथे नंदीही असतातच, त्यामुळे आपल्याला नंदी बनवून घ्यायचा आहे. आणि त्याचबरोबर पार आणि त्याचबरोबर हे जे समोर आहे डाव्या बाजूला गणपतीच्या पाठीमागे ती पार्वती माता आहे. आता बघा, अशी पार्वती माता आणि तिच्याच बनवून घ्यायचं आहे. बघा, जर तुम्हाला जसं बनवता येईल तसं बनवायचं आहे. आता नंदी बनवणं, पार्वती बनवणं, हे बघा ह्या प्रथा काही ठिकाणी हे बनवतात तर काही ठिकाणी नाही बनवत. पण आमच्या इकडे पार्वती माता तिच्या सखी बनवतात आणि नंदी देखील वाळूचाच बनवला जातो. आता ज्याप्रमाणे तुमच्या इथे जशी प्रथा असेल त्याप्रमाणे तुम्ही करायचं आहे. त्याच्यानंतर महादेवाची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. भस्म लावायचा, चंदन लावायचं, वस्त्रमाळ घालायची, बेल अर्पण करायचा. बघा, आणि या पूजेमध्ये पत्रीला अतिशय असे महत्त्व आहे, त्यामुळे आपल्याला पत्री अर्पण करायची आहे.
आणि बघा, ही जी आपण महादेवाची पूजा करत आहोत तर ही पूजा करत असताना आपल्याला उमा महेश्वर देवताभ्यो नमः, उमा महेश्वर देवताभ्यो नमः असं म्हणत म्हणत आपल्याला ही संपूर्ण पूजा करायची आहे. आणि पत्री वाहत असताना आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा आपल्याला जप करत करत एक एक पत्री आपल्याला महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायची आहे. त्याच्यानंतर फुलं दाखवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर माता पार्वतीची आणि तिच्या सखींचीही आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. त्यांना हळद कुंकू अक्षदा व्हायच्या, फूल व्हायचं, माता पार्वतीसाठी वस्त्रमाळ व्हायचं आहे. आणि त्याच्यानंतर नंदी जो आहे तर त्या नंदीचीही आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. नंदीला भस्म व्हायचा, अक्षदा व्हायच्या, फूल व्हायचं आणि अशा प्रकारे आपल्याला नंदीची देखील आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आणि बघा, आता पार्वती मातेची आपल्याला पूजा करून घ्यायची आणि पार्वती मातेच्या पूजेमध्ये आपल्याला त्यांचे जे काही आपण अलंकार घेतलेले आहेत तर ते सर्व अलंकार आपल्याला त्यांच्या ओटी म्हणून आपल्याला तिथे ठेवायचे असतात. त्याचबरोबर आपल्याला विडा विडे ठेवायचे असतात. आता हे बघा, दोन जोड पानं घ्यायचे आणि त्याच्यावर खारीक, वाटी, सुपारी, हळकुंड, बदाम अशा प्रकारे आणि एक रुपयाचं तयार करायचे आहेत. हे जोड पान घ्यायचं आणि बघा, आता बऱ्याच ठिकाणी मी म्हटलं तसं प्रत्येकाच्या आपल्या आपल्या ठिकाणची आपली आपली प्रथा असते. तर बऱ्याच ठिकाणी एकच विडा ठेवला जातो पार्वती मातेसाठी, बऱ्याच ठिकाणी तीन विडे ठेवले जातात गणपती, पार्वती आणि महादेवासाठी, पण बऱ्याच ठिकाणी पाच सुद्धा विडे ठेवले जातात. तुमच्याकडे जशी प्रथा असेल तसं तुम्ही करू शकता किंवा एकही विडा ठेवला तरीही चालणार आहे. तर विडा ठेवून घ्यायचा आहे. त्या विड्यावर, प्रत्येक विड्यावर आपल्याला हळद कुंकू आणि फूल आपल्याला अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर आपण पार्वती मातेसाठी हे शृंगार घेतलेला आहे. पूर्ण शृंगार त्यांचा जो कुठला आपण शृंगार करतो तो सर्व शृंगार आपल्याला तिथे ठेवायचा आहे. त्याच्यानंतर नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. तुम्ही पाच फळाचा नैवेद्य दाखवू शकता, साखरेचा सुद्धा दाखवू शकता, यथाशक्ती आपल्याकडे घरामध्ये जे असेल ते आपल्याला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर कहाणी करायची आहे, कहाणी ऐकायची आणि नंतर आपल्याला आरती करून घ्यायची आहे आणि आरतीमध्ये आठवणीने आपल्याला कापराचा वापर करायचा आहे. त्याच्यानंतर अशा प्रकारे आपल्याला आरती करून घ्यायची आहे. आणि बघा, आता हे जे व्रत आहे हे व्रत म्हणजे कुमारिका, सौभाग्यवती, विधवा स्त्रिया हे सर्वजण हे व्रत करू शकतात. फक्त विधवा स्त्रियांनी फक्त उपवास धरायचा असतो, पूजा करायची नसते. तर त्याच्यानंतर बघा, दुसऱ्या दिवशी पुन्हा आपल्याला या पूजेची, या व्रताची आपल्याला उत्तर पूजा करायची असते. तर आपल्याला नैवेद्य दाखवायचा. दुसऱ्या दिवशी सुद्धा अगरबत्ती लावायची, दिवा लावायचा आणि आरती करून नैवेद्य दाखवून नैवेद्यामध्ये आपल्याला कानोले आणि दही दाखवायचं असतं. कुठे दही आणि भात सुद्धा दाखवला जातो. जशी तुमच्याकडे प्रथा असेल तसं करायचं आहे. आणि कानोले चा नैवेद्य दाखवायचा आणि हे जे सर्व साहित्य आहे हे सर्व साहित्यावर आपल्याला अक्षदा टाकायच्या आणि हे सर्व साहित्य आपल्याला पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला उपवास सोडला जातो. असे हे व्रत हरतालिकेचे व्रत सर्व स्त्रियांनी करायचे आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हर हर महादेव.